नमस्कार बालमित्रांनो, आज आपण साने गुरुजी कथामालेतील रात्र 31वी आणि कथा ऐकणार आहोत लाडघरचं तामस तीर्थ. आमच्या लहानपणी आईचे सांधे दुखत होते. त्यावेळी तिनं लाडघरच्या देवीला एक नवस केला होता. लाडघर हे ठिकाण दापोली तालुक्यातच समुद्रकाठी सुंदर गाव आहे. तिथं तामस तीर्थ आहे. या ठिकाणी एका जागी समुद्राचं पाणी लालसर दिसतं म्हणून त्याला तामस तीर्थ म्हणतात. तो नवस फेडावयाचा राहिला होता. त्यासाठी लाडघरच्या देवीला लाकडाची बाहुली, लाकडाचा कुंकवाचा करंडा, खण, नारळ व्हायचा म्हणून आई पालगडहून दापोलीला येणार होती व मी तिला घेऊन लाडघरला जायचं ठरलं होतं. आई केव्हा येते याची मी आतुरतेने वाट पाहत होतो, कारण कितीतरी वर्षांनी आई पालगडच्या बाहेर पडणार होती. आई ठरल्याप्रमाणे दापोलीला आली. मी गाडी ठरवली व पहाटेच निघालो. 3 कोसाचं म्हणजे 7 किलोमीटरचं अंतर होतं. प्रवास 3 तासाचा होता. लाडघरला आमची एक आत्तेबहीण होती, तिच्याकडं आम्ही उतरणार होतो. पहाटेची वेळ असल्यानं बैल आनंदानं चालत होते. गाडीमध्ये मी आणि आई असे दोघंच होतो. आमचं एकमेकांवर खूप प्रेम. मी 14-15 वर्षाचा असलो तरी आईला लहानच होतो. मी आईच्या मांडीवर डोकं ठेवून पडलो होतो. आई माझ्या डोक्यावरून केसातून हात फिरवीत होती. मी व आई दोघांनी यापूर्वी कधीही एकत्र प्रवास केला नव्हता, त्यामुळे मी मनोमन सुखावलो होतो. जंगल संपताच समुद्र दिसू लागला. थोड्याच वेळात लाडघर आलं. बहिणीच्या घरी पोचलो. तिनं आमचं स्वागत केलं आणि तिच्या नवऱ्यानं आम्हाला तीर्थावर नेऊन आणलं. मी व आईनं समुद्रात आंघोळ केली, समुद्राची पूजा केली, घरी परतलो. दुपारी बहिणीनं जेवायला खांडवी केली होती. मी श्लोक म्हटला. दुपारी मी सुमाताईची बाग पाहिली. अनेक फळांनी फुललेली पपनसं तोडली, खाल्ली. संध्याकाळी देवीला गेलो. आईनं पूजा केली. तिला करंडा बांगड्या वाहिल्या. तिथं आम्ही वनभोजन केलं आणि घरी परतलो व बहिणीचा निरोप घेऊन लगेच दापोलीला निघालो. सायंकाळ होत आली होती. आमचा रस्ता जंगलातून होता. दोन्हीकडं किर्र झाडी होती. आईशी मी खूप बोलत होतो. तिच्या निराश मनाला आधार देत होतो. तेवढ्यात समोर एक वाघ दिसला. उजवीकडच्या जंगलातून तो डावीकडच्या जंगलात शिरला. माझी आई पशुपक्ष्यांवर प्रेम करी म्हणून तो तिला भेटायला आला होता कदाचित. मित्रांनो, तो दिवस, ती रात्र माझ्या जीवनात अमर झाली आहे. कारण त्या दिवसानंतर माझ्या आईच्या जीवनात अधिकाधिक कष्ट आणि संकटं येत गेली. माझी आई म्हणजे शापभ्रष्ट देवताच होती. बालमित्रांनो, प्रत्येकाची आईच आपल्या मुलाबाळांसाठी खूप काही कष्ट करत असते आणि ती तुमच्या सुखासाठी सदैव प्रयत्नशील असते. म्हणून कधीही आपल्या आईला आपण दुखवायचं नसतं बरं का. चला तर मग आपण पुन्हा भेटूया नवीन कथा घेऊन. तोपर्यंत इथेच थांबूया. नमस्कार.